मित्रांनो, गुड मॉर्निंग.
तुमचं 10,000 केला लागतं होय.
चाललंय नाही का आमचं किती कांदा बारक्याला बारक्याला इथे आम्ही घरची घरी चोपटून काढणार आहे.
10,000.
बायला आज एक दिवस टेम्पो.
मित्रांनो, चाललंय तायचं आज जरा आमच्यात काय भातवड्याचं नियोजन आहे.
काय बाय आहे का मोठं वाटतं का?
आहे की पण.
काय भातवड्याचं आहे ना?
काय बाय मोठं?
होय रे,
हा, बाथोड्या बाथोड्या.
भातवड्याचं नियोजन चाललंय मित्रांनो आज अशा प्रकारे.
हा, इकडे म्हणजे 10,000 काय नाही.
आद्याला ताय दिगाय खायला शिजल्या.
दे दे आजाला.
हा.
नाही चला पट्यावल्या.
10,000 काय मोठं काय नाही.
नाही परवडा जुग ते उक्त दे परवडायच नाही अण्णा.
उक्त नाही परवडायचं द्यायला.
एवढं झालं ना.
ना मोठा नाही झाला ना काय उगं देऊन मग पैसे घालल्यान माझ्या मोठं कांदा असल्या उक्त परवड त्यांना परवडतं आपल्या परवड. कशाला खर्च करायचा आपल्याला तरी काय काम आहे तवा कुठं तर 17-18 सारा नाही त्या.
नाही लाज बाया आपल्या मोठा दिवस टेम्पो.
नाही ऊन लय.
बघू काढाच टायमाला त्याला टाइम आहे अजून.
अरे टाइम आहे त्याला आणि गुळून ते.
4 महिने झाले कोण का टाइम याला.
हो.
हो, नेमकं सगळीच पेरले 4 महिने झाले. काय म्हणतात
होय ताय.
5 महिने लागतं त्याला.
होते.
5 महिने लागतात वाटतं गावरान कांदा आहे ना.
गावरान कांद्याला.
एक अजून एक मला वाटतं ह्या महिन्याचा पुढच्या महिन्यात 15 तारखेपतवर येईन काढायला कांदा येते बहुतेक, असा अंदाज आहे माझा.
Happy birthday to you.
मोठं नाही झालेलं आहे उन्हामुळे, ऊन लय आहे घाल मध्ये पाणी पिवळं पडलं ना.
जरा पिवळच पडलं काय तुला नाही
पडणार की आता मग आता ती वाणी
काढा आलं ते पिवळच पडलं का नेमकं?
पिवळं नाही पडलं अण्णा.
किती काळा बघायला होतं ना नाही का?
ए अण्णा, पिवळं नाही पडलं, उन्हात शोकलंय रे.
हा, पाच मिनिट काही नाही पडलं.
अरे ते उन्हाने झाली कांदा खाली मोठं झालं नाही ती म्हणतोय मी तुला. हो की आद्या चकू काय तरी खाल्लायला का हो?
नाही, उन्हामुळे झालं तुझं होतं ऐकायला.
हो की तर खाल्लायला का?
काय झालं पाच मिनिट मग का नाही नाही का?
हुक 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 पडला. अरे अरे, एक हा चुका आहे पाखरू. अहो का मित्रांनो, चिकू खाल्लाय पाखरानी. म्हणलं बघाव काय केलंय डिझाईन. हो हा कसा आहे बी खाली आहे पाखराने.
मजा काढा येत नाही.
हो बारक चांगली चुंगली निघन काय का निघा ना काय निघन ती निघन. वाया तर नाही गेलं केलं सर सर मग. आका साहेब काय नियोजन चाललंय?
काय नाही, भाकरी टाकायची.
आका साहेब म्हणते भाकरी टाकाय नियोजन चाललंय वैन.
तयार नाही वाटत तुला बघतो.
हा मित्रांनो, चक्कूला चक्कू राहिल्यात बरं का, कुठं बुटं आहे थोडं अशा तऱ्हेने. सकाळ सकाळ चपकाय सुरू होतंय लागा, काय साधं ऊन नाही.
शेरडांचं चाललंय नियोजन मित्रांनो खायला. अण्णांनी टाकले, खाऊन झाले आता. होय अण्णा.
आणि शहरा म्हणजे पहिले शहरात चांगली वाटते नाही शहर.
कोणाचे?
व्यवस्थित.
कोणत्या ह्या पिपवाडीच्या? हा, मावशी पैसे होय. काय मावशी पैसे आहेत का शर्टा पिपवाडीच्या?
ते नेसली आहो का शेरडा माग रावले शेरडा.
ते झालं असेल ती.
त्याचा काय उपयोग नाही. जशी जात नाही तशीच परत पळ होतो अण्णा.
मग आज शेरडा.
हे.
आम्ही नव्हते गावात नाही घेतलं तसं म्हणाय.
नाही नेसून कापायचं होत नाही, नेऊ नाही. वरी का बरं कसं माझं आणलं बांधून कापून.
काय उपयोग नाही त्याचा.
नुसते हवस आहे माणसाला.
होय रे अण्णा, मुरला आबाचा भुईमुग आपल्या आईचा असतं ना
हो.
मग काय?
इथला काढतात म्हणून म्हणलं.
आपले हे जानेवारीला तीन झालं.
आज तू कशा शाळेत गेला ना बच्चा? आज शाळेत का गेला नाही? हा.
जानेवारीला 4 महिने झाला. 15 ऑगस्ट काय म्हणून.
जानेवारी, 26 जानेवारी.
हो.
जानेवारी, फेब्रुवारी, मार्च. आता कशाचा? मला काय माहिती तुम्ही काय केलंय ती.
काय पण नाही केली काय?
मी घेतलं होतं पण कोण चालू केलं मला काय माहिती.
आपण केलं असं, आपण केलं असं.
तोच केला असेल चालू बहुतेक.
नाही बाबा, मी नाही केलं चालू.
कोणी पाणी, मी मगाशी पाणी घ्यायला तेव्हा तर वाजत नव्हतं.
खूप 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 वाजतंय. मी करते मग.
काही विषय चालला होता गड्या आपला.
किती पैसे झाले? पैसे चालला.
जे 26 जानेवारीला, 26 जानेवारीच्या आधीच पेरला होता आपण, 15 तारखेच्या आसपास पेरला होता वाटतं.
काका, हे काय ना?
2, 2, 4.
हा ना.
काका, एक मिनिट.
थांब थांब एक मिनिट. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल महिना संपलाच म्हणायचं.
हो.
3.5 महिने होत आले त्या म्हणजे अजून मला वाटतं हे महिन्या अजून 10-12 दिवसात 3.5 महिने होत्यात भुईमुखाला. म्हणजे आज किती तारीख आहे? अजून 5-7 दिवसातच म्हणायचं. आज मला वाटतंय 24 तारीख असेल बहुतेक. 24 आहे, 24 आहे का 23 आहे काय माहिती, मला वाटतंय बहुतेक.
ठीक आहे.
तर आज शुक्रवार आहे ना?
हो. शुक्रवारी.
आज 25 तारीख आहे अण्णा. 25 आहे आज, 25. अजून 5 दिवस आता. ताई, ताई, अजून 5 दिवसात आपल्या भुईमुखाला मला वाटतंय हो 3.5 महिने होत्यात.
चालते. चालते.
राईट.
गाजले चार.
3.5 महिने म्हणे. बघ की हो, इकडे बघ, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल.
एप्रिल. 4 महिने झाले की.
पण ही एक मोडपा होतोय ना, जानेवारी, 26 जानेवारीचा नेम्याच्या पुढे पेरलाय ना, त्यातलं 15 दिवस धरायचे यार.
चारी धराय पाहिजे आहे आम्हाला.
15 दिवस धरावं लागतात ना, 3.5च होतात महिने. 3.5 महिने निघतो ना भुईमुग अण्णा, का 4 लागतात? झालं की मग 3.5 महिने. पहिल्या वहिनी ती काय शनिवारी यायच्यात का उद्या?
मला पालता फोन नाही.
फोन लागणार हो तुमच्यावरून.
नाही जात.
तुमच्या मोबाईल काय होतं हो सारखंच?
काय नाही होत, पैसे उडलं.
काय गाड्या तुमचं तर मोबाईल रिचार्ज टाकून येडच व्हायचंय काम आहे सारखंच पैसे. अरे आमच्या ताईच्या मोबाईल तर होतंय म्हण, टाकलं उडल्याला सुद्धा कळत नाही बॅलन्स. कसं काय काय होतंय काय माहिती.
दोन उडला म्हणून आली काय का?
काय लागा अवघडच आहे वाड्या. या असल्या मोठ्या मोबाईल वापरायला परवडायचं मग तर.
काय केलं राहत नाही आपल्याला.
मित्रांनो, जिओ आयडियाचं कार्ड असलं का नाही बारक्या मोबाईलमध्ये, ते बॅलन्स नाही टाकल्यावर काहीतरी वाटतं कट करून घेतात, काहीतरी दिवस कमी करतात वाटतं. असं आहे काहीतरी हाय नियोजन, मला बी नाही एवढं माहिती, पण हाय वाटतं काहीतरी असंच. हा त्या खायला चाललाय रे वर. हा चक्कू कच्च इथं घरात असलं तर खा का करणं घेऊन. कच्चं चक्कू खात्यात का?
नको कसं खावा, लई तिखट लागते ना का? नको.
कशाला खातात असलं ते ही झालेलं चक्कू इथं उन्हाळ्यात असलेलं मरणाचं. होय अण्णा.
तर आपण
थांबा की अण्णा, मला थोडा व्हिडिओ राहिलाय, 5 मिनिटं थांबा, मग दूध घेऊ. मित्रांनो हो काही असं नियोजन चाललंय भातवड्याचं आज. चला संध्याकाळच्या भागात तुम्हाला डायरेक्ट भातवड्या दावल्या जाते. ती बी ह्याच्यावर टाकलेली, कशावर साडीवर टाकतात ना, गोल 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 गोल. एका हाताने जमन धरायला.
एखादा नाही यायचं आणि काय करतो?
किती वज आहे खटास, खटास तरी किती वज आहे तवा.
तरी काय बारीक होईल.
आद्या खायला इथं खडा केलाय रे मोकळ्यात. मित्रांनो आम्ही घेतोय हा मी खाट इकडं. हा का काय पोरांनी घेतच जवळ लावलेला कधी
काका, अरे काका, आंबा खाऊ.
झाडून घेतलं नाही काय नाही. आंबा खापण परत रुचिक फिचिक उतून आजारी पडलात नको सांगू त्याला, लय रुचिक आहे त्या आंब्याला.
दे.
आंबा खाऊन काय?
काहीतरी कुठं ना करशील बाबा.
ई. कधी यायचं लस खायला?
जा पुढं सारतो जरा मित्रांनो.
काका, लस कधी येईन? लस.
सकाळ सकाळ काढा म्हणलं एक मोक्का व्हिडिओ.
अ काका, लस कधी येईन? लस. लस.
पप्पा, काका, लस कधी यायचा?
कसला रस?
ह्याचा लस कलल नात करते काय?
असं नियोजन आहे. आद्या म्हणतोय नात करते काय मित्रांनो.
लस की लस प्यायला ना माय.
चला.
चला जाऊ आता हातावला.
त्या गोष्टीवर व्हिडिओचा
चला आपण जाऊ.
एंड करावा असं वाटतंय आता.
चला काका, जायचं लिंब खाली.
झालं सकाळचं वातावरण असं मित्रांनो, सगळे आपापल्या कामात आहेत फ्री. रोजचं नियोजनचं काय चाललंय काय नाही असंच का नाही राहत.
हा.
चला मित्रांनो, बाय बाय.
ताता.
रामकृष्ण हरी.
सभा.
आणि संध्याकाळच्या भागात भेटू.
संघाच्या बागात भेटू आपण.